डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
छत्रपती शिवाजी महाराज की. पुलापर्यंत गेला, आंबीत गेला पाहिजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय सियाराम. साहेब, सात तारीख ते आज हा फक्त ट्रेलर होता, पिक्चर आता बाकी. जर आमची वैष्णवी आली नाही तर पिक्चर उद्यापासून सुरू होईल. आणि केरला स्टोरी लांडेंची होती, आता केरला स्टोरी हिंदूंची होईल, हे स्पष्ट सांगतो. चार गाव आहेत तालुक्या पठार भागातील चार गावं, आणि चार गावांचा जर तुम्ही विचार केला तर हे चार गावं आगेवर बसलेले आहेत. तर आग कोणती? तर ती आग लव जिहादची आहे, ती आग धर्मांतराची आहे, ती आग लँड जिहादची आहे. आणि ही आग आम्ही हिंदू विझवल्याशिवाय राहणार नाही. वारंवार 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 प्रत्येक ठिकाणी जायचं, काय करायचं? सभा, मोर्चे, प्रशासनाला सहकार्य, याच्याशिवाय हिंदूंनी काही केलं नाही. पण आज मी सांगतो पठार भागाच्या वतीने आणि संपूर्ण तालुक्याच्या हिंदूंच्या वतीने, याच्यानंतर आम्ही मोर्चे काढणार नाही. आमची पोरगी जर चुकून गेली आणि कोणी पळवली, आम्ही एफ आय आर करणार नाही. आम्ही आमच्या पद्धतीने तिचा बंदोबस्त लावू. वैष्णवीच्या रूपाने, वैष्णवीच्या याने तुम्हाला एक चान्स आहे. हे सगळं थांबवायचं असेल तर आमची वैष्णवी हिंदू म्हणून आमच्या हिंदू घरात आली पाहिजे. प्रश्न इथं थांबत नाही. प्रश्न लव जिहादचा सुरू कुठून होता? जेव्हा सात तारखेपासून आम्हाला ही घटना घडली ना, आम्ही ठाम म्हणून घारगावला आलो आणि प्रत्येक ठिकाणी प्रशासनाला पहिले शांततेत सांगितलं की आम्हाला आमची मुलगी हवी आहे. साहेबांनी लय लाईटली घेतलं की काही झालंच नाही. गेली, सगळ्या जातात ही पण गेली, पण नाही, ती त्या लांड्याबरोबर गेली होती आणि ब्रेन वॉश करून गेली होती. त्याचं एकमेव कारण सांगतो, गेल्या सहा दिवसात सात दिवसात जेव्हा जेव्हा आम्ही आमच्या बहिणीशी बोललो, वैष्णवीशी बोललो, तेव्हा तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की तिला सहज एक प्रश्न विचारला की अगं ताई, वीस वर्ष एकोणावीस वर्ष जे आईने तुला सांभाळलं, तू अचानक या पोरासाठी तुझ्या आईला का बरं सोडलं? तर ती म्हटली, मी अचानक सोडलं म्हणजे का माझं दोन चार दिवस झाले, दोन चार महिने झाले, दोन चार वर्ष झाले याच्यासोबत ओळख नाहीये, तर आठ वर्ष झाले याच्यासोबत माझी ओळख आहे. म्हणजे आठ वर्ष पहिले, म्हणजे एकोणावीस वर्षाची असलेली वैष्णवी आठ वर्ष पहिले जर याच्या संपर्कात येते म्हणजे तिचं वय किती आहे? तिचं वय बारा तेरा, तिचा शाळेचा वर्ग असेल पाचवी सहावी सातवी. आणि जर तुम्ही आमच्या पाचवी सहावी सातवीतल्या लहान पोरींना टार्गेट करून आठ आठ वर्ष फिरून आणि वयात आल्यानंतर कायद्याच्या आधारे तुम्ही जर घेऊन जात असाल तर आम्हाला आठ वर्ष नाही आठ मिनिटं बी भरपूर झाली. विषय जेव्हा एक एक वेळा येतो तेव्हा लव जिहाद घडल्यावर आपण एकत्र येतो. आपण याच्यानंतर फायर ब्रिगेडचं काम नाही करायचं. आग लागली की आपण आग विझवायला जायचं नाही, फायर ब्रिगेडचं काम करायचं नाही. याच्यानंतर पठार भागातील प्रत्येक गावात प्रत्येकाने बजरंग दलाची शाखा काढावी. त्याच्यानंतर त्याच्यानंतर लव जिहाद आपण करू, ते नाही करणार, हा शब्द मी तुम्हाला देतो. प्रश्न, पोरगी गेली कोणाच्या भरोश्यावर गेली? पहिले आपल्या शेतकरी बांधवांना घेतो, घेतो म्हणजे बोलतो, कारण लई गरजेचं आहे. एक फाटका जिहादी मुसलमान, एक फाटका तुमच्याकडून, तुमच्या शेतकऱ्याकडून महिन्याला कोटी रुपये कमवतो, कोटी कोटी रुपये कमवतो आणि एकही शेतकरी कोटी कोट्याधीश किंवा करोडपती झाला नाही. त्याचं एकमेव कारण या तालुक्यात असलेली गोवंश हत्या. तुम्ही शेतकरी तुमचे गोरे देतात, एक गोरा दोनशे पाचशे किंवा फुकट बी देऊन टाकतात. त्या एका गोऱ्याचे तो कसाई पंधरा हजार रुपये करतो. कॅल्क्युलेशन केलं, कॅल्क्युलेशन केलं, संगमनेर तालुक्यातले असलेले एकशे सत्तर गावं आणि एकशे सत्तर गावामधून रोज असलेले एक दोनच वासरं पकडा, आकडा निघतो दोनशे तीनशे चारशे पाचशे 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 वासरं आपण त्या कसायाच्या दावणीला देतो फुकट भावात.
आणि त्या वासराचे जर किंमतीचा अंदाज केला तर एका दिवसाची पाचशे वासर पाचशे वासरांची कमाई म्हणजे पाचशे गुण एक वास पाचशे गुणिला पंधरा हजार जर तुम्ही तुमच्या कॅल्क्युलेटरवर केली तर ते कॅल्क्युलेटर दोन कोटी रुपयाचं निघतं. आणि जर ते आपल्याकडून दोन दोन कोटी रुपये रोजचे कमवत असतील तर ते आपल्या आया बहिणी का बरं घेऊन जाणार नाही? त्यांना त्यांना आर्थिक परिस्थितीने मजबूत कोणी केलं? आपण केलं. आपल्या गोरा जर त्यांना दिला नाही तर त्यांचे दोन कोटी रुपये रोजचे थांबतात. महिन्याला साठ कोटी, वर्षाला सहाशे कोटी विदाउट जीएसटी. एवढे तर आमचे मालपणी बंधू बी कमवत नाही. एवढे पैसे, एवढा धन, एवढी दौलत आपण त्या कसायाच्या दावणीला बांधतो आणि तो सगळा पैसा तो सगळा पैसा असा लव जिहादच्या मार्गाने जातो. मी बऱ्याच जणांच्या भाषणात ऐकलं नाही तर गावात ऐकलं, तो पोरगा फटीचर आहे, त्याची दानत नाहीये, त्याच्याकडे काही नाहीये. मग त्याच्याकडे पैसे आले कुठून? त्याच्याकडून पैसे आले ह्याच माध्यमात. म्हणून सगळ्यांना विनंती करतो, शेतकऱ्यांना गोरा देऊ नका, गाय देऊ नका, थांबवा, ते आम्ही घेतो. लव जिहाद आपोआप थांबेल, त्याचा एक मार्ग थांबेल. पैसा थांबला, लव जिहाद आपोआप थांबेल. हा जो मार्ग आहे हा संपूर्ण संपूर्ण समाजासाठी. आज त्या जिहादांमुळे आपल्याला आपली दुकानं बंद करावे लागले, पण जर आमची वैष्णवी आली नाही तर आमच्यामुळं त्यांचे दुकानं बंद साहेब कराल तुम्हाला करावं लागतील, याचाही शब्द देतो. लव जिहादवर विषय थांबत नाही. या संगमनेर तालुक्यात लव जिहाद, गोवंश हत्या आणि लँड जिहाद सारखे कितीतरी प्रकार पोलीस प्रशासनाच्या नाक्या घालून होतात, पण कोणीही काहीही करत नाही. चार पोलीस स्टेशनला फोन लावून जेव्हा सांगतो ना गुलाबराव, गाडी गेली, एक पोलीस पाठवा, गाडी पाठवा, तर प्रत्येक साहेबांचं म्हणणं येतं आमच्याकडे गाडी नाही, आमच्याकडे माल माणूस नाही, आमची पोलिसांची कुमक कमी. पण इथं उपस्थित असलेल्या सगळ्या हिंदूंना सांगतो, त्या एका लांड्याच्या सुरक्षेसाठी संपूर्ण नगर जिल्ह्याच्या गाड्या आल्या होत्या.
तीन तीन गाड्या होत्या, तीन तीन.
पाच गाड्या आणि एक मोठी व्हॅन, एवढ्या गाड्या पोलीस प्रशासनाने त्याच्या बंदोबस्तासाठी लावल्या.
आणि त्यांचा भाग
याचा अर्थ एकच आहे,
प्रशासन नालायक.
प्रशासनाने जे योग्य आहे ते करावं. लव जिहादला किती सपोर्ट होतो, कसा होतो आणि कोणत्या माध्यमातून होतो हा नंतरचा भाग. या माध्यमातून जर आपण गेलो तर हे सगळं थांबणार आहे. प्रश्न परत उपस्थित होतो, लव जिहाद होतो कुठं? आता आता महिलांवर्गांकडे येतो. पुरुष वर्गांनी पुरुषांचं काम नक्कीच करावं, हा शब्द पुरुषांनी मला द्यावा. महिलांवर्गांचं काम कुठं सुरू होतं? जेव्हा आपली मुलगी लव जिहादच्या संदर्भात एखाद्या मुलाच्या संपर्कात येते तेव्हा सगळ्यात पहिले ती आपली टिकली लावणं बंद करते.
सगळ्या महिलांनी आपल्या मुलींना रोज टिकली लावायला सांग. जर कोणती शाळा, कोणते कॉलेज आणि कोणतीही शिक्षण संस्था हिंदूंना जर टिकली लावायला किंवा आमच्या सांस्कृतिक धर्म पाळायला बंदी घालत असेल तर आमच्याशी बजरंग दलाशी संपर्क करा. त्यांना त्यांचा बंदोबस्त आणि त्यांचा उभाचा आळवा कसा करायचं आम्ही करू, पण तुमची संस्कृती सोडू नका. लव जिहादचा दुसरं एकमेव कारण की आपल्या पोरी जेव्हा कॉलेजमध्ये जातात, ग्रामीण भागातून जातात विशेष करून, तेव्हा त्या कोणत्या ट्रान्सपोर्टने जातात? रिक्षावाला असेल तर ती रिक्षा कोणाची, गाडीत जात असेल तर ती गाडी कोणाची, आणि कॉलेजमध्ये तिची कोणती मुस्लिम मैत्रिणी आहे का, याच्याकडं तुमचं बारीक लक्ष असलंच पाहिजे, तेव्हा हा प्रकार थांबणार आहे. प्रत्येक जण म्हणतो हा फक्त लव जिहादचा मॅटर आहे, पण हा लव जिहादचा मॅटर नाही आहे. भारतात या वर्षी चालू वर्षी तीन महिन्यात अकरा हजार पोरी अशा मॅटरमध्ये बळी पडलेल्या आहेत. मागच्या महिन्याचा सर्वे हे ठरवून केलं जात आहे, हे ठरवून केलं जात आहे आणि हे ठरवलेले त्यांचे टार्गेट ते कंप्लीट करतात. त्यांचे टार्गेट आपल्याला थांबवावं लागतं. सर्व हिंदूंनी अशाच पद्धतीने पुढे येऊन वारंवार सपोर्ट करावा. या लव जिहादचा काळीमोळ कसा करायचा हे आपण सगळे मिळून करू. फेक इंस्टाग्राम, हा मोबाईल तर राहिलाच. लव जिहादचं सगळ्यात मोठं कारण लव जिहाद, इंस्टाग्राम, मोबाईल. आपल्या मुलींचे इंस्टाग्राम अकाउंट उघडूच देऊ नका. तिला जर मोबाईल लागत असेल तर छोटा मोबाईल द्या, जिने ती फक्त फोन करेल आणि फोन रिसीव्ह करेल, एवढाच मोबाईल तिच्याकडे दिला पाहिजे. सगळ्यात इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, फेस फेसबुक आणि व्हॉट्सअप ह्या सगळ्या गोष्टींमुळं मुसलमान जिहादी आपल्या घरापर्यंत घुसले आणि आपल्या पोरींसंदर्भात हा विषय होतोय. आता ही धर्माची लढाई कशी आणि कोणत्या पद्धतीने लढायची हे आजपासून सुरू झाली. ही लढाई बंद झाली नाही, आजपासून ही लढाई सुरू झाली. तर ह्या मोर्चानंतर ह्या मोर्चानंतर जे काही मार्गदर्शन होतील त्याच्यानंतर एक कोर कमिटीची टीम केलं जाईल आणि ती टीम मार्फत कंटिन्यू रोज संपर्क करून कसं लवकरात लवकर यायला येईल याची आपण पुढची योजना आखू. आमचे हिंदू माणसं कोणत्याही मुसलमानांकडून काही विकत घेताना दहा वेळा विचार करतात, पण हा सगळा प्रभाव थांबलाय, आला आहे महिला वर्गाकडे. हा जो मोर्चा होता आजचा, हा एका महिलासाठी होता, एका मुलीसाठी होता. पण माझ्या असं निदर्शनास आलं, थोडं वाईट वाटलं तरी चालेल, आम्ही दुमाल्यातल्याच सगळ्या मुली कॉलेजला गेल्या.
आंबी खालसाची, घारगावची सगळ्या मुली कॉलेजला पाठवल्यात. त्यांच्यापर्यंत हा विषय पोचणं गरजेचा होता. जर त्यांच्यापर्यंत हा विषय पोचला असता, त्यांनी हे सगळं ऐकलं असतं, तर क्वचित आपल्याला पुढची एखादी दुर्घटना थांबल्या गेली असती. तर ही चूक तुम्ही आज केली. पण हे जे काही घडलं हे मोबाईलच्या माध्यमातून किंवा तुम्ही चर्चा करून त्या मुलींपर्यंत पोहोचवा आणि हा विषय करा. कोणत्याही महिलांनी एखादी टॉप, एखादा जीन्स, एखादले कानातले, एखादं मंगळसूत्र एखाद्या जिहाद्याकडं स्वस्तात आहे म्हणून घेणं चुकीचं आहे. कोणीही महिलांनी, खास करून महिला वर्गांनी कोणत्याही जिहाद्याकडून कोणतीही वस्तू खरेदी करायची नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय सांगतो, सगळ्यात महत्त्वाचा, कोणतंही शुभ कार्य असतं तेव्हा आपण महिला वर्ग बांगडी भरायला जातो, जातं की नाही? शुभ कार्य असतं की नाही? मग तो कोणाकडे जातात तुम्ही खरं सांगा. नाईन्टी नाईन पर्सेंट मुस तोच आहे जिहादीची. अहो तो घरात गाईचं मटण खातो पण तुमच्या सत्यनारायणच्या पूजेला बांगड्या भरायला येतो. आता कसं चालणार आहे? हा विचारपूर्वक करा. तो तिथं गाईचं मटण खातो घरी आणि तुमच्या लग्न कार्यात, देवाधर्माच्या कार्यात तुमच्या बांगड्या भरायला येतो आणि तुम्ही बांगड्या भरलेल्या हाताने त्या देवाची पूजा करतात, देवाच्या पाया पडतात. तुमच्या स्वतःच्या गावात एक हिंदू बांगडीवाला तयार करा, त्याला काय आर्थिक मदत लागेल आम्ही करू. हा सगळा विषय प्रबोधनाचा आहे, हा सगळा विषय प्रबोधनाचा आहे. आणि पुरुष वर्गांनी सुद्धा आर्थिक बहिष्कार टाका. मी आजपासून स्पष्ट सांगतो, घारगाव पठारावरील कोणताही व्यक्ती किंवा कोणताही माणूस जो जो हिंदू आहे तो तो कोणत्याही जिहाद्याकडून काहीही खरेदी करणार नाही. आणि हिंदू मुलांना हिंदू मुलांना जर कोणते व्यवसाय करायचे असतील, जे त्यांच्याकडे जे त्यांच्याकडे जे व्यवसाय आहेत, जिहाद्यांकडे जे व्यवसाय आहेत, ते जर कोणत्या हिंदूंना करायचे असतील, हिंदू मुलाला करायचे असतील, हिंदू मुलींना करायचे असेल, तर त्यांची आर्थिक मदत आपण संघटनेच्या मार्फत करू. त्याला तो व्यवसाय उभा करून द्यायचा प्रयत्न करू. तुम्ही फक्त पुढे या, यांचा माज आपण मोडल्याशिवाय राहणार नाही.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.